Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. बीड जिल्ह्यातील शिरूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. रात्री 12 वाजता शिरूरमध्ये 10 ते 12 दुकानांना अज्ञातांनी आग लावल्याची घटना घडली आहे. काल रात्री बीड जिल्ह्यात तणाव असतानाच आता धक्कादायक बातमी समोर येत आहे. शिरूर शहरातील जिजामाता चौक इथं 10 ते 12 दुकानांना अज्ञातांनी आग लावली असून यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मराठा आरक्षण आंदोलनाचा सध्याचा प्रमुख चेहरा असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यातील मातोरी या मूळ गावी दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. डीजे वाजण्याच्या वादातून गावातील दोन गट आमनेसामने आल्याने ही घटना घडली आहे. या घटनेनंतर गावात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर मातेरी गावात पोलिसांचा कडोकड बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दिल्ली विमानतळाच्या टर्मिनल 1 वर छत कोसळल्याची मोठी दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी टर्मिनल 1 वर विमानतळाचे छत कोसळले. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून सुमारे 6 जण जखमी झाले आहेत. माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि बचाव कार्य सुरू केले. दिल्ली अग्निशमक सेवेकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वांना वाचवण्यात यश आले आहे आणि त्यांना रुग्णालयात नेण्यात आले. लक्ष्मण हाके आणि आबासाहेब वाघमारे यांनी सुरू केलेले अभिवादन यात्रा आता स्थगित झाली आहे. ही यात्रा बीडमध्ये पोहोचल्यानंतर परळी गोपीनाथ गडावर जाऊन गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर पहाटे लक्ष्मण हाके हे भगवान गडावर पोहोचले. भगवान गडावर पोहोचल्यानंतर भगवान बाबांच्या समाधीचे दर्शन या ठिकाणी घेतले. त्यानंतर आजपासून पुढचा जो दौरा होता तो रद्द करण्यात आला आहे. हा दौरा नेमका कोणत्या कारणामुळे रद्द झाला हे समजू शकलेलं नाही. दरम्यान 5 तारखेला पुन्हा पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला ते सुरुवात करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे येथील अनधिकृत बार आणि पबवर ठाणे महापालिका आणि पोलीस आयुक्त यांनी संयुक्तरित्या कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर परिसरात देखील अशाच पद्धतीने कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. 5 जेसीबीच्या साहाय्याने ही कारवाई केली जाते. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ चरणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे अश्व बाप्पा चरणी नतमस्तक झाले. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या या अश्वांना मंदिराच्या सभागृहात आणून त्यांचे पूजन करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं मंदिरात परिसर दणाणून गेला होता. गणपती बाप्पाच्या दर्शनाने ऊर्जा मिळते, त्या ऊर्जेने वारीमध्ये पुढे चालत जात असतो. बाप्पांचे असे आशीर्वाद कायम वारकऱ्यांवर असावे. दरवर्षी सुमारे 300 किलोमीटरचा पायी प्रवास करून हे अश्व वारीला जात माऊलींचे अश्व आणि गणरायाची ही अनोखी भेट मानली जाते. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचा आभार दौरा गुरुवारी रात्री बीड जिल्ह्यातील जरांगे यांच्या मूळ गावी असलेल्या मातोरी गावातून जाणार होता. पण त्यापूर्वी मातोरी या गावात रात्री काही समाजकंटकांकडून ओबीसी कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर अचानक दगडफेक केल्याने ओबीसी कार्यकर्त्यांना डोक्याला, हाताला, पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तसेच गाड्यांच्या ताफ्यांचे वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामुळे बीड आणि ahmednagar जिल्ह्यातील ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झाला असून खरवंडी कासार येथे गोपीनाथ मुंडे चौकात टायर जाळून समाजकंटकांनी निषेध केला आहे. मागील महिन्यात पडलेल्या अवकाळी पाऊस आणि मान्सूनचे झालेले उशिरा आगमन यामुळे फळभाज्यांसह पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे फळभाज्यांच्या लागवडीवर परिणाम झाला असून जोरदार पाऊस पडला नसल्यामुळे सध्या बाजारात आवक मंदावली आहे. परिणामी सर्व प्रकारच्या भाज्यांच्या दरात 20 ते 40% वाढ झाली आहे. मातोरी येथील दगडफेक प्रकरणात छगन भुजबळ यांचाच हात असावा, त्यांनीच त्यांच्या लोकांना दगडफेक करायला सांगितली असावी असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. छगन भुजबळ यांना राज्यात दंगली घडवून आणायच्या आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवावं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. कर्नाटकात एक भीषण अपघातात 13 जणांचा अंत झालाय. हावेरी जिल्ह्यातील पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात 13 जणांनी आपला जीव गमावलाय. बागडी तालुक्यातील गुन्हेहल्ली क्रॉसजवळ हा अपघात झाला. या अपघातात प्राण गमावलेल्या 13 जणांमध्ये एका मुलाचाही समावेश आहे. राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात जखमी झालेल्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.